आज भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजच्या दिवशी सात नोव्हेंबर रोजी सातारा येथील प्रतापसिंग हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता आणि आज हा दिवस संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून साजरा होत आहे. आणि बाबासाहेबांच्या शाळा प्रवेश दिनाच्या दिनाने शोषित, वंचित आणि बहुजनांच्या मुलांना खऱ्या अर्थानं शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे. आणि म्हणूनच आज हा दिवसानिमित्ताने आम्ही संपूर्ण कसारा, ठाणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील आणि भारतीय नागरिकांना आम्ही विद्यार्थी दिनानिमित्तानं शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला आता या ठिकाणी पुतळ्याला जनहित संकल्प सामाजिक संघाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.